नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज अ, मी तुम्हाला विचारणार आहे एक प्रश्न की तुमच्यापैकी अशी किती जणं आहेत की ज्यांना वाटतं की अ, त्यांचे मॅनिफेस्टेशन्स पूर्ण होत नाही आहेत, मी जे काही Universe मध्ये बोलते ते पूर्ण होत नाही. जर अशी लोकं असतील तर आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे. तर अ, मी तुम्हाला सांगेन की जेव्हा आपण एखादी विश Universe मध्ये बोलतो किंवा एखादे डिझायर्स आपण आपले Universe मध्ये शूट करतो, तेव्हा आपण जर डेस्परेट असू त्या गोष्टींसाठी, म्हणजे त्या गोष्टी अ, लवकरात लवकर व्हाव्या असं आपल्याला वाटत असतं, तर जेव्हा आपलं डेस्पिरेशन येतं कुठल्याही गोष्टीमध्ये, एखाद्या विशमध्ये, आणि तेव्हाच आपल्या मनामध्ये रेझिस्टन्ससुद्धा क्रिएट व्हायला लागतो. रेझिस्टन्स म्हणजे काय असतो की ती गोष्ट अजून झाली का नाही, किती वेळ लागणार आहे, शिट या अजून झालीच नाही ही गोष्ट, किती वेळ हा Universe घेतोय, होईल की नाही, वाटत नाही होणार आहे, मी तर होप्सच सोडून देते. या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, ह्याला म्हणतात रेझिस्टन्स. जेव्हा तुमच्या कुठल्याही विशमध्ये डेस्पिरेशन येतं, त्याचबरोबर तुमच्या त्या विशमध्ये रेझिस्टन्ससुद्धा येतो. रेझिस्टन्स का येतो? कारण एखादी गोष्ट आपल्याला डेस्परेटली हवी असते की अ, ते अचानक जेव्हा अ, आपण डेस्परेटली कुठली गोष्ट म्हणजे विश बोलतो Universe कडे, तर ते अचानक आपल्या मनामध्ये जर ती विश पूर्ण नाही झाली किंवा जर ती विश वेळ घेत असेल तर आपल्या मनामध्ये डेस्परेशन यायला चालू होतो. कारण आपल्या मनामध्ये तसे आपण इमोशन्स क्रिएट करायला लागतो. आपण इमोशन्स म्हणजे काय, आपल्या मनामध्ये निगेटिव्ह थॉट्स यायला लागतात की नाही झालं तर कसं होईल, कधी होईल, किती वेळ लागेल, अजून होत का नाही आहेत, हे जे सगळे प्रश्न आहेत ना, ह्यामध्ये काय येतो, रेझिस्टन्स येतो. तर हे आपले असतात निगेटिव्ह थॉट्स. आणि जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडे सारखं सारखं बघतो अजून नाही झाली, अ, आणि त्याचबरोबर ज्या रेझिस्टन्स येतात तेव्हा तुमचे जे मॅनिफेस्टेशन्स असतात ना ते खूप खूप दुरावले जातात. होतात पूर्ण, नाही असं नाही, पण ज्या जो स्पीड असतो ना त्याचा, म्हणजे जेवढ्या लवकर होणार असतात ना त्याच्यापेक्षा जास्त त्याला डिले होतो. होतील पण एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल किंवा तीन वर्ष लागेल, पण ती गोष्ट होणार. कारण जेव्हा तुम्ही डेस्परेटली ती गोष्ट मागत असतात आणि त्यामध्ये जेव्हा तुम्ही रेझिस्टन्स आणतात तेव्हा ती गोष्ट व्हायची थांबून जाते. आणि काय होतं, जेव्हा ती गोष्ट होत नाही तेव्हा आपण त्या गोष्टीचा विचार सोडून देतो, आणि जेव्हा ती गोष्टीचा विचार सोडून देतो तेव्हा आपल्या, अ, त्या विशला घेऊन काही डेस्पिरेशन नसतं, काही रेझिस्टन्स नसतो. आणि मग तुम्ही बघतात एक दिवशी ती अचानक गोष्ट झाली जी तुम्ही एक वर्षाआधी, दोन वर्षाआधी बोललेली असतात ती. तर सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण होतात. जर एखादी निगेटिव्ह, निगेटिव्ह म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला करायची, पण एखादी तुम्हाला गोष्ट करायची नसेल जी तुमच्या फॅमिलीमधल्या लोकांना हवी असेल आणि तुम्हाला नको असेल आणि तुम्ही बोलत असाल की मला ते नको आहे, तर तुम्ही बघाल की तुम्ही नको असल्याची फ्रिक्वेन्सी ही Universe मध्ये देतात. नको पण Universe ला हा शब्दच कळत नाही. Universe ला फक्त एकच गोष्ट माहिती असते की पाहिजे, म्हणजे द्यायचं आहे, हवं आहे, हव्या ही गोष्ट माहिती असते.
तर जेव्हा तुम्ही बोलत असाल की मला तर हे नको आहे, मी नाही हे करणार, मला तर हे नको आहे, तेव्हा तुमच्या त्या वर्डमध्ये काय असतं, तुम्हाला ती गोष्ट नको आहे, तर त्या गोष्टीला घेऊन किंवा त्या विशला घेऊन तुमच्यामध्ये काही डेस्पिरेशन नसतं आणि डेस्पिरेशन असल्यामुळे काही रेझिस्टन्स पण नसतो, कारण तुम्हाला काही फरकच पडत नाही ती गोष्ट नाही झाली तरी, कारण तुम्हाला ती नको आहे. पण Universe ला काय हवं असतं, Universe ला फक्त एकच गोष्ट माहिती असते की तुम्हाला हवे आहे. त्यामुळे जरी तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी ती विश पण पूर्ण होते त्यावेळेला. तेव्हा बऱ्याच वेळेला आपण बघतो ना की मला ही नको असलेली गोष्ट करावी लागते का, कारण तुम्ही इतक्या वेळा ती तुमची फ्रिक्वेन्सी Universe मध्ये पोचवलेली असते की मला ती नको आहे, नको आहे, नको आहे, तर Universe ला वाटतं की ती हवी आहे आणि त्या-, त्यामध्ये तुमचं डेस्पिरेशन आणि रेझिस्टन्स नसतो, म्हणून तुम्हाला ती विश तुमची पूर्ण करून देते Universe. माझ्याबरोबर पण असंच झालेलं, पण मी तो एक्सपिरियन्स इथे पूर्ण डिटेलमध्ये आता सांगणार नाही आहे. मी कधीतरी कुठल्या वेबिनारमध्ये सांगेन, तुम्ही जर तुमच्यापैकी कोणी तिकडे असाल तर मला आठवण करा, पण कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. पण मी तुम्हाला सांगेन की एका, अ, कोविडच्या वेळेला मला, अ, माझी एक विश होती जी मी देवाला सारखी बोलत होती आणि ती डेस्परेटली मला गोष्ट हवी होती आणि ती एवढी हवी होती की मी सारखी देवाला हवी बोलत होती की प्लीज ते कर, प्लीज ते कर म्हणून, मला तसंच हवं आहे म्हणून प्लीज ते कर. पण त्याच्यामध्ये काय झालेलं की माझ्या त्या विशमध्ये डेस्पेरेशन आलेलं होतं आणि डेस्पेरेशन बरोबर जेव्हा ती गोष्ट मी बघितली, मला एवढी डेस्परेटली हवी होती, ती नाही झाली. का नाही झाली? कारण का देव ती माझी विश पूर्ण करत नाही आहे. ह्या गोष्टीला घेऊन माझ्या मनामध्ये काय आलं, रेझिस्टन्स आला. जेव्हा रेझिस्टन्स आला तेव्हा काय झालं, ती गोष्ट झालीच नाही. आणि एक ठराविक काळानंतर जेव्हा मी law of attraction फॉलो करायला लागली तेव्हा मी काय केलं, मी सरेंडर करून टाकलेलं होतं. म्हणजे मी त्या, अ, अ, जी माझी विश होती त्याबद्दल मी विचार करायचा पण सोडून दिलेला होता आणि मी ते विसरून पण गेलेली होती. त्यामुळे नाही त्या, अ, विशला घेऊन काही डेस्पिरेशन होतं, नाही काही रेझिस्टन्स होता. पण अचानक ती गोष्ट दोन वर्षाने झाली जी मी विश मागितलेली आणि जेव्हा ती मला कळली तेव्हा मी, अ, म्हणजे माझं असं झालं की जेव्हा मला हवं होतं तेव्हा नाही झालं आणि जेव्हा मी जे होतं ते स्वीकारलं, जी गोष्ट, अ, जशी, जी गोष्ट जशी चालली होती तशी मी स्वीकारली आणि, अ, मी आता law of attraction फॉलो करते त्यामुळे मला त्या गोष्टीमुळे काही फरक पण पडत नव्हता. तर जसं आहे तसं मी स्वीकारलेलं आणि मी माझं लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलो करत होती, एन्जॉय करत होती आणि माझं सगळं काही लाईफमध्ये आता छान चाललेलं आहे. तर मग, अ, मग ही अचानक कशी झाली, तेव्हा मला कळलं की जेव्हा मी ती विश मागत होती तेव्हा माझ्या विशमध्ये खूप डेस्पिरेशन होतं की ती देवा गोष्ट कर म्हणून. आणि त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये प्लीज हा शब्द होता. प्लीज हा काय असतो, रिक्वेस्ट आपण करतो, पण जेव्हा प्लीज बोलतो तेव्हा आपल्या मनामध्ये रेझिस्टन्स पण क्रिएट होतो, कारण ती एक शेवटी निगेटिव्ह एनर्जी आहे. निगेटिव्ह म्हणजे लो फ्रिक्वेन्सीवाला वर्ड आहे तो. तर तेव्हा आपण काय करतो, जेव्हा आपण प्लीज बोलतो, प्लीज देवा हे कर कर कर, तेव्हा ती गोष्ट होत नव्हती. तेव्हा माझ्या मनामध्ये रेझिस्टन्स यायला लागला की ती गोष्ट अजूनपर्यंत होत नाही आहे. आणि, अ, मला खूपच मनामध्ये म्हणजे, त्यामुळे नेगेटिव्ह थॉट्स यायला लागलेले आणि मी खूप स्ट्रेसमध्ये जात होती त्या गोष्टीमुळे की ही होत नाही आहे. त्यामुळे माझे इमोशन्स कुठले तयार करत होती, मी निगेटिव्ह करत होती. हे मला कधी कळालं, जेव्हा मी law of attraction फॉलो करायला लागली तेव्हा. आणि जेव्हा मी ती गोष्ट सोडले, म्हणजे जेव्हा मी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या पाथवर चालायला लागले आणि जेव्हा मी ती गोष्ट सोडून दिली तेव्हा आज ती दोन वर्षाने गोष्ट पूर्ण झाली. तर असं लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये Universe काम करते आपल्यासाठी. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुठलीही विश बोलतात Universe मध्ये तेव्हा ती बोला आणि ती सोडून द्या. ती गोष्ट अजून झाली नाही आहे, कधी होईल ह्या हे शब्द धरून बसू नका, तुम्ही रेझिस्टन्स आणू नका ह्या गोष्टींना घेऊन. त्यामुळे तुमचं menifestition तर होईल पण ते खूप लांबणीवर जाईल आणि ते कधी होईल, कदाचित एक दोन किंवा तीन वर्षाने पण होईल, जेव्हा त्या गोष्टीबद्दल पूर्णपणे विसरून गेला असाल, अशा वेळेला तुमचं ते menifestition होईल. तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुठलीही विश बोलता तेव्हा मागा ती Universe कडे, पण डेस्पिरेशन आणि रेझिस्टन्स आणू नका. त्या गोष्टीसाठी फार रिक्वेस्ट करू नका. Universe आपला टाइम घेते, जेव्हा ती व्हायची ती बरोबर वेळेला ती होणार. फक्त बोलून ती विश तुम्ही Universe मध्ये सोडून द्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि मी इकडे फक्त एवढं सांगेन की आज मी जेवढेही व्हिडिओ बनवते आहे या चॅनलवर, हे मी माझ्या एक्सपिरियन्सने बनवते आहे. एक्सपिरियन्स म्हणजे कसा, जेव्हा मी कुठलाही law of attraction जेव्हा मी फॉलो करत नव्हती आणि जेव्हा मी ह्या जर्नीवर चालायला लागली तेव्हा मी काही टेक्निक्स वगैरे फॉलो करायला लागली, ज्या गोष्टी माझ्यासाठी वर्क केल्या त्या मी माझ्या एक्सपिरियन्समधून तुम्हाला हे व्हिडिओ बनवून सांगते आहे. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, नाही कळले तुम्हाला, तुम्ही विचारा कमेंटमध्ये, मी तुम्हाला त्याची नक्की उत्तरं देईन. माझा कुठलाही आत्तापर्यंतचा व्हिडिओ जो आहे तो विदाऊट एक्सपिरियन्स नाही आहे, कारण मी ज्या गोष्टी अनुभवल्या आहेत किंवा ज्या मी टेक्निक केल्या आहेत मी फक्त त्या टेक्निकबद्दलही व्हिडिओ बनवले आहेत. मी ज्या गोष्टी केल्या नाही आहेत किंवा ज्या टेक्निक मी अजूनपर्यंत केल्या नाही आहे त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला नाही आहे, कारण का मला त्याचा एक्सपिरियन्स नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेवढेही माझे सबस्क्रायबर आहात, जे कोणी माझे व्हिडिओ बघतात, हे प्रत्येक माझे व्हिडिओ मी माझ्या एक्सपिरियन्सवरून बनवले आहेत. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट नाही कळली तर तुम्ही मला नक्की विचारा, कारण प्रत्येक हा जो Life coach असतो जर तो त्याच्या एक्सपिरियन्समधून तुम्हाला व्हिडिओ बनवून जर सांगितलं तर तुम्हाला ती बेटर अंडरस्टँडिंग होते ती गोष्ट समजण्यासाठी. त्यामुळे जेवढ्या मी टेक्निक्स किंवा जेवढे मी माझे अनुभव किंवा जेवढी मी तुम्हाला Teaching देते हे माझ्या मी एक्सपिरियन्सवरून देते आहे. तर जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील नक्की मला विचारा, मला खूप आवडेल तुम्हाला मदत करायला. आणि मी नेहमीच म्हणते, मला खरं मनापासून आवडेल तुम्हाला मदत करायला. तर तुमचे काही क्वेश्चन्स असतील नक्की विचारा. आणि जसं मी नेहमी बोलते की thank you for watching आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. Thank you.